दरम्यान जे नाशिक एकेकाळी ठाकरेंच्या शिवसेनेचा गड होतं, त्याच नाशिकमध्ये आज मात्र ठाकरेंच्या शिवसेनेची पुरती पडझड झाली आहे. गेल्या 2.5 वर्षात नाशिकमधल्या अनेकांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, तर दुसरीकडे भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेची नाशिकमधली ताकद मात्र चांगलीच वाढली आहे आणि त्यामुळे नाशिक महापालिका निवडणुकीत उद्धव सेनेची वाट खडतर झाली आहे.
होते 35, उरले 5. Nashik मध्ये ठाकरेंच्या सेनेची पुरती वाट. एकनाथ शिंदेंची सेना Nashik मध्ये सुसाट.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज तुफान गर्दी दिसते. अरे नाशिक म्हटल्यावर गर्दी उसळणारच. नाशिक आणि शिवसेनेचं एक नातं नाही म्हटलं तरी आहेच आणि ते राहणारच.
ज्या Nashik मधल्या निर्धार मेळाव्यात थेट बाळासाहेब ठाकरेंनी एआयच्या माध्यमातून शिवसैनिकांना साथ घातली होती, त्याच Nashik मध्ये आज ठाकरेंच्या शिवसेनेला मोठी गळती लागली आहे. गेल्या 2.5 वर्षात नाशिक शहरात ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठी पडझड झाली. ठाकरेंच्या शिवसेनेचे 35 नगरसेवक होते, मात्र त्यापैकी ठाकरेंकडे आता फक्त 5 नगरसेवक शिल्लक राहिलेत.
Nashik मध्ये 2017 साली झालेल्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे 35 नगरसेवक निवडून आले होते. मात्र त्यानंतर शिवसेनेत 2 गट पडले आणि 35 पैकी 25 नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी देत एकनाथ शिंदेंची गेल्या 2.5 वर्षात साथ पकडली. 2 नगरसेवक हे भाजपवासी झाले, तर 3 नगरसेवकांचं निधन झाल्याने आज मितीस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत Nashik मध्ये फक्त 5 नगरसेवक शिल्लक आहेत.
ठाकरेंचे बहुतांश नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत गेलेत. नगरसेवकांबरोबरच ठाकरेंच्या सेनेचे उपनेते, जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख अशा अनेकांनी ठाकरेंची साथ सोडली. सुधाकर बडगुजर भाजपमध्ये गेले. बबनराव घोलपांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अजय बोरस्ते शिंदेंच्या शिवसेनेत, तर विलास शिंदेंनीही शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरली. ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी बंटी तिदमे शिंदे गटात महानगर प्रमुख झाले, तर सूर्यकांत लवटेही शिंदे गटात जाऊन सहसंपर्क प्रमुख झाले. एक एक करत बड्या नेत्यांनी उद्धव सेनेला रामराम ठोकलाय. इतकी वर्ष एकनिष्ठ राहूनही विश्वासात घेतलं जात नाही, पक्षात अन्याय होतो अशी भावना या पक्ष सोडणाऱ्या नेत्यांची आहे.
अजय बोरस्ते, पूनम मोगरे, जयश्री खरजुल, रमेश धोंगडे, ज्योती खोले, सूर्यकांत लवटे, प्रवीण तिदमे, श्यामकुमार सावळे, चंद्रकांत खाडे, सुवर्णा मटाले, संगीता जाधव, सुदाम डेमसे, हर्षदा गायकर, श्यामलाताई दीक्षित, भागवत आरोटे, रंजन बोराडे, दीपक दातीर, इंदुमती नागरे, मधुकर जाधव, योगेश शेवरे, किरण गामणे.
Seema Nigal, Vilas Shinde, Nayan Gangurde, Santosh Gaikwad, Radhabai Vishnu Bendkule.
मला वाटतं गेले मागील 30 वर्ष चांगलं काम केलं, निष्ठावान शिवसैनिक म्हणून काम केलं. आजही शिवसेना पक्षाशी प्रामाणिक आहे. पक्ष फुटल्यानंतर सुद्धा आम्ही पक्षातून सोडला नाही किंवा कुठल्याही प्रलोभनाला बळी पडलो नाही किंवा आजपर्यंत आमच्यावरती पक्ष अडचणीत येईल असं कुठल्याही आजपर्यंत आमच्यावरती आरोप झाले नाही. आणि म्हणून त्याचं मला मिळालेलं हे फळ असेल आणि हे मला अपेक्षित होते, हे फळ मला मिळणार आहे. परंतु एक बाळासाहेबांच्या विचाराचा शिवसैनिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी आपण गद्दारी नाही, परंतु आपल्यावर अन्याय होत असेल तर तो अन्याय आपल्या माध्यमातून जनतेसमोर येणं, पुढे येणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून मी आपल्या भावना माझ्या व्यक्त केल्या आणि त्याच्यामुळे माझी त्या ठिकाणी पदावरून हकालपट्टी झाली.
हो, नाराजी आहेच, कारण की गेल्या अनेक दिवसापासून खरं तर जे जिल्हा प्रमुख पदाचे जे दावेदार होते प्रमुख, त्यांच्या कुठेतरी अन्याय झाला असं प्रत्येकाच्या शिवसैनिकामध्ये खंत होती. प्रभागातील नागरिकांची देखील मनामध्ये कुठेतरी खंत होती आणि प्रभागातील नागरिकांची देखील अनेक कामं आम्हाला करायची असतात. त्या दृष्टिकोनातून आम्ही बाळासाहेबांची शिवसेना ह्या पक्षामध्ये उद्या प्रवेश करायचं ठरवलं आहे. जिल्हा प्रमुख पदाचे जे दावेदार होते प्रमुख, त्यांच्या कुठेतरी अन्याय झाला असं प्रत्येकाच्या शिवसैनिकामध्ये खंत होती. प्रभागातील नागरिकांची देखील मनामध्ये कुठेतरी खंत होती आणि प्रभागातील नागरिकांची देखील अनेक कामं आम्हाला करायची असतात. त्या दृष्टिकोनातून आम्ही बाळासाहेबांची शिवसेना ह्या पक्षामध्ये उद्या प्रवेश करायचं ठरवलं आहे.
एकीकडे पक्ष सोडणारे नाराजी व्यक्त करतायत, तर दुसरीकडे जे सोडून गेले ते निष्ठावान नव्हते असं ठाकरे गटाचं म्हणणं आहे.
आणि परत महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याला काय मिळणार, इथे काही खचून गेले, अनेक विषय ते तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्याच्यामुळे आता जेव्हा आमच्या 16 प्रभागात मिटिंग झाली, आमचे सर्व शिवसैनिक होते, अतिशय चांगली स्थिती आहे. नाही, नाराजगी ही पसरवली जाते. एका नगरसेवकाला घे, हा येणारे, तिसऱ्याला जाई, चौथ्याला वेगळं सांग, पाचव्याला खोटं नाटक सांगून आणि कोणाला काय निधी दिला जातो, सर्व आर्थिक गणित दिसतात आणि त्याच्यामुळे ते जात आहेत. कळेल त्यांना पुढच्या काही दिवसात की कशी परिस्थिती राहणार आहे आमची.
नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत मोठं खिंडार पडलंय. आगामी महापालिका निवडणुकांपर्यंत आणखी काही जण पक्षाला रामराम ठोकतील अशीही चर्चा आहे. नाशिकची जबाबदारी संजय राऊतांकडे देण्यात आली होती. राऊत वारंवार नाशिकचे दौरेही करत होते. असं असतानाही नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची ही गत का झाली याचा विचार राऊत आणि पक्ष नेतृत्वानंही करायला हवा. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.